सर्वांना नमस्कार, मी रमेश जाधव. मित्रांनो, आज माझ्या व्हिडिओचा विषय आहे, मी भारत बौद्धमय करेन हे बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण होईल का? हा माझा या व्हिडिओचा आजचा विषय आहे. मंडळी, आपल्याला माहितीच आहे, 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करून आपल्या 9 कोटी अनुयायांबरोबर बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता नागपूर या दीक्षाभूमीवर. आणि त्यावेळेला हे नवोदित झालेले बौद्धमय अनुयायी यांच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ऐतिहासिक भाषण दिले होते आणि त्या भाषणात ते असे म्हणाले होते की मी तुम्हाला या विषमतेच्या दलदलीतून बाहेर काढलेला आहे आणि एक चांगला बुद्धाचा धम्म आपल्याला मी स्वाधीन केला आहे आणि या बुद्ध धम्माचा आपण सर्वांनी स्वीकार केलेला आहे.
आज आपला सर्वांचा पुनर्जन्म झालेला आहे.
आणि त्यावेळेला त्यांनी असं देखील म्हटलं होतं आपल्या भाषणात की मी हा देश बौद्धमय करेन, परंतु यासाठी आपल्याला सर्वांना बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी खूप काम करावं लागेल. आज मी हा जो समतेचा आणि निस्वार्थी देशप्रेमाचा, समाजकार्याचा आणि आपल्याला या विषमतेच्या दलदलीतून बाहेर काढून इथपर्यंत मी हा गाडा घेऊन आलेला आहे. हा मी इथपर्यंत आणलेला गाडा हा तुम्हाला पुढे न्यायचाच आहे. पुढे नेलात तर बरे होईल, परंतु जर पुढे नेता येत नसेल तर जिथे आहे तिथेच राहून दे, असंही त्यांनी आपल्या भाषणात आपल्या अनुयायांना सांगितले होते.
परंतु अवघ्या 2 महिन्यानंतर त्यांचे महापरिनिर्वाण झाले.
तर मंडळी, आज त्याच बाबासाहेबांच्या स्वप्नाचं काय होणार हे प्रत्येक आंबेडकरी अनुयायांना वाटतं आणि यासाठी आजचे आंबेडकरी चळवळीतील पुढारी व नेते मंडळी काय करतात तर काहीच नाही करत. बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार या देशामध्ये न होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या बुद्ध धम्माला सत्तेमध्ये राजाश्रय मिळत नाही आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण बऱ्याच जणांनी इतिहास वाचलेलाच आहे आणि आपल्याला इतिहासामध्ये सापडतं की सम्राट अशोक या राजांनी
हिंसेचा त्याग करून
ज्या वेळेला बुद्ध धम्माचा स्वीकार केला त्यावेळेला त्यांनी आपल्या आधिपत्याखाली असलेल्या सर्व राज्यात व राष्ट्रात बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि ह्याचं जिवंत उदाहरण आजही आपल्याला अनेक ठिकाणी जे जमिनीचं उत्खनन होतं त्या उत्खननातून बुद्ध शिलालेख, बुद्ध मूर्ती व इतर पुरावे हे आपल्याला आजही सापडतात. एवढंच काय, त्यावेळा सम्राट अशोक राजांनी आपला मुलगा राहुल व मुलगी संघमित्रा हिला सिलोन म्हणजे आजचं श्रीलंका थायलंड या देशामध्ये बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पाठवलेलं होतं. आणि त्याचा परिणाम असा झाला की ही दोन्ही राष्ट्र आज बुद्ध राष्ट्र आहेत. या दोन्ही राष्ट्रामध्ये बुद्ध धम्माचा चांगल्या प्रकारे प्रचार आणि प्रसार झालेला आहे. त्या ठिकाणी बुद्ध धम्माला राजाश्रय मिळालेला आहे. आणि तसंच सम्राट अशोकाच्या काळात या देशात बुद्ध धम्माला राजाश्रय मिळाला होता आणि म्हणून या बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात झालेला होता. परंतु त्यानंतर अनेक राजे, मुघल सम्राट, इंग्रज आले आणि त्या काळात बुद्ध धम्माचे या देशामधून पतन झाले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 19व्या शतकामध्ये बुद्ध धम्माला या देशामध्ये पुनर्जीवित केले आणि बुद्धाचा धम्म समानता, बंधुता, स्वतंत्रता या तत्वांवर अवलंबून असलेला हा बुद्धाचा धम्म हाच खरा मानवतावादी धम्म आहे हे त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितले व आपल्या अनुयायांना आपल्यासोबत बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि बुद्ध धम्माचा स्वीकार केला. जर का ते आणखी काही वर्ष जिवंत असतात तर त्यांनी जे पाहिलेलं स्वप्न की भारत बौद्धमय करेल, स्वप्न नक्कीच त्यांनी पूर्ण केलं असतं. नक्कीच त्यांनी या बुद्ध धर्माला राजाश्रय दिला असता. परंतु आजकालचे आंबेडकरी चळवळीतील नेते हे आज कुठच्या तरी पक्षाच्या दावणीला बैलासारखे बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही. अनेक सामाजिक संघटना, सामाजिक चळवळी, बुद्ध धम्माचे अभ्यासक आपापल्या परीने प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु यांच्या प्रयत्नांना तेव्हाच यश येईल की या बुद्ध धम्माला सत्तेमध्ये राजश्रय मिळेल. आणि हे केव्हा होऊ शकतं तर आंबेडकर चळवळीतील सर्व नेते, पुढारी, धम्माचा प्रचार करणारे अभ्यासक, सामाजिक कार्यकर्ते हे सर्व एकत्र येऊन आंबेडकरी चळवळीतील नेते किंवा पुढारी जास्तीत जास्त निवडून येतील व ते या देशाच्या सत्तेत सामील होतील, त्याच वेळेला या बुद्ध धम्माला राजश्रय मिळेल आणि या धम्माचा प्रचार आणि प्रसार होऊ शकतो. परंतु शेवटी दुर्दैवाने असे म्हणावे असे वाटते, जर का असे झाले नाही बाबासाहेबांनी जे पाहिलेले स्वप्न मी भारत बौद्धमय करेन हे बाबासाहेबांचं स्वप्न हे शेवटपर्यंत स्वप्नच राहील.
तर.
याची खंत मात्र प्रत्येक आंबेडकरी अनुयायांना शेवटपर्यंत राहील एवढे मी सांगतो आणि मी इथेच थांबतो. मित्रांनो, मी जो काय हा विषय आपल्यासमोर घेऊन आलो आणि या विषयाचा माझ्या बुद्धीप्रमाणे विश्लेषण केलं आहे, याविषयी आपलं काय मत आहे हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की मला कळवा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त इतरांना शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन नवीन विषयांमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. नमो बुद्धाय. जय भीम.